राज्यात अशी एक पेशवेकालीन विहीर आहे ज्याच्या आतमध्ये दोन मजली महाल बांधला गेलाय. हो, हे खरंय. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्राचा भाग विसावा आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे साताऱ्यातल्या बारा मोटेच्या विहिरीबद्दल. या विहिरीच्या आतमध्ये चक्क महाल बांधला गेला. अप्रतिम वास्तुकलेचा नमुना असलेली ही विहीर सातारा जिल्ह्यात आहे. साधारणतः तीनशे वर्षापूर्वी म्हणजे सतराशे एकोणावीस ते सतराशे चोवीस दरम्यान शाहू महाराजांची पत्नी वीरुबाई यांनी ही चिरेबंदी विहीर बांधली होती. आता या विहिरीमध्ये महाल कशाला पाहिजे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. याचं उत्तर म्हणजे पेशवे काळात या जागेवर अनेक गुप्त पद्धतीच्या मीटिंग्ज व्हायच्या, त्यासाठी हा महाल विहिरीत बांधण्यात आलाय असं सांगतात. ही विहीर एकशे दहा फूट खोल आहे आणि हिचा डायमीटर हा पन्नास फूट आहे. या विहिरीतल्या पाण्याचा वापर पाणी पुरवठ्यासाठी केला जायचा. तिथल्या साडेतीन हजार आंब्यांच्या झाडांना यातून पाणी पुरवठा केला जात होता. पाणी उपसण्यासाठी इथे एका वेळेला बारा मोटी लावल्या जात होत्या, त्यामुळे ही बारा मोट्याची विहीर म्हणून ओळखली जाते. या विहिरीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे गेल्या तीनशे वर्षात ही विहीर एकदाही आटलेली नाहीये. शिवाय विहीर बांधताना दगड एकमेकांना जोडण्यासाठी चुना, सिमेंट अशा कुठल्याही गोष्टींचा वापर केलेला नाहीये. विहिरीला प्रशस्त असा दिसणारा जिना आणि चोरवाट आहेत. ही अशी बारा मोट्याची विहीर म्हणजे स्थापत्यशास्त्राचा अनोखा नमुना आहे. सातारा ते भुईंज रस्त्यावर उजवीकडे शेरिलिम नावाच्या गावात ही विहीर आहे. तुम्हाला ही विहीर पाहायला आवडेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.